रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या.
मैं आपकी महाराष्ट्र सरकार को रियली कॉन्ग्रेचुलेट करना चाहता हूं. इस देश में सबसे पहला वाटर लिटरेसी का काम महाराष्ट्र में शुरू हुआ.
पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
याच रखरखत्या रानाला समृद्ध करण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंनी जलयुक्त शिवारच्या माध्यमातून केलंय. दुष्काळाच्या फेऱ्यात अडकलेल्या मराठवाड्यासारखा भाग आज सिंचनाखाली येऊन हिरवागार झालेला पाहायला मिळतोय, तो फक्त देवाभाऊंनी आणलेल्या जलयुक्त शिवार अभियानामुळं. 2019 पर्यंत महाराष्ट्र पाणीटंचाई मुक्त करण्याचं स्वप्न देवेंद्रजींनी पाहिलं आणि मुख्यमंत्री झाल्यावर त्या दिशेनं पावलंही टाकली.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस.
मुख्यमंत्री झाल्यानंतर 26 जानेवारी 2015 रोजी देवेंद्रजींनी महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी राज्यात Jalyukt Shivar Yojana सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून गावांमध्ये कायमस्वरूपी पाण्याचे स्रोत निर्माण केले गेले. शेततळी खोदली, तलावांमधील गाळ काढले गेले, नाल्यांचं रुंदीकरण करण्यात आलं. एकंदरीत काय तर देवेंद्रजींनी ही योजना यशस्वी करून दाखवली. मात्र मध्ये आलेल्या बिघाडी सरकारनं सारं काही बिघडवलं. 2019 साली बिघाडी सरकारनं या योजनेसाठी असलेला निधी नामंजूर केला आणि आपल्या बळीराजाचं शेत पुन्हा एकदा कोरडं पडलं. पण देवाभाऊ मात्र थांबला नाही. महाराष्ट्रातील प्रत्येक गावात जलसमृद्धी यावी हेच देवाभाऊंचं उद्दिष्ट होतं.
हे आमचं स्वप्न आहे, हा दुष्काळ इतिहास ठरवून प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे.
पुन्हा सत्तेवर येताच देवाभाऊंनी जलयुक्त शिवार अभियान 2 म्हणजेच या योजनेचा दुसरा टप्पा सुरू केला. Jalyukt Shivar 2.0 सुरू झालं आणि शेतकऱ्यांचं पावसावरचं अवलंबित्व कमी झालं. या अभियानामध्ये पहिल्या टप्प्यात राहिलेली अर्धवट कामं पूर्णत्वास नेण्यात आली. सूक्ष्म सिंचन पद्धतींचा वापर सुरू झाला. जलसाक्षरता प्रशिक्षण घेण्यात आलं. पाण्याचं दुर्भिक्ष असलेल्या गावांमध्ये साठवण तलाव खोदले गेले. ओढे, नाले, नदी अतिक्रमणमुक्त करून खोलीकरण आणि रुंदीकरण करण्यात आलं. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजना राबवली गेली. जिथं पाण्याच्या थेंबासाठी आभाळ रडत होतं, तिथं आज जलयुक्त शिवारनं नवं भविष्य घडतंय आणि या बदलाचं मुख्य कारण ठरलेत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस.
मैं आपकी महाराष्ट्र सरकार को रियली कॉन्ग्रेचुलेट करना चाहता हूं. इस देश में सबसे पहला वाटर लिटरेसी का काम महाराष्ट्र में शुरू हुआ और एक बड़ा फोर्स.
क्या बात.
बहुत तैयार हो रहा है, बहुत बहुत अच्छे से. और फिर ये काम जो है अब रिप्लिकेट हो रहा है. अब कर्नाटक कह रहा है हम भी शुरू करेंगे.
पाणी टंचाई ही महाराष्ट्राला आणि खास करून आपल्या बळीराजाला वर्षानुवर्ष लाभलेला शाप होता, जो देवाभाऊंनी जलयुक्त शिवार 2च्या माध्यमातून मुळासकट उखडून काढलाय.